संतप्त जमावाचा पोलीस ठाण्यावर हल्ला. कुठे घडला हा प्रकार? कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथील विठोबा गुलाब पवार यांचे अपहरण झाल्याच्या आरोपातून कळवण पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू असताना पोलीस व आंदोलनकर्त्यांमध्ये वाद होऊन आदिवासी बांधवांनी दगडफेक केली. त्यात पोलीस वाहनांची काचे फुटली तर पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी झाले. आंदोलनकर्त्याचा असा आरोप आहे की विठोबा पवार यांचा खून झाल्याचा संशय आहे, त्यामुळे आरोपींवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी होत आहे. कळवण पोलिसात अपहरण व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होण्याच्या हालचाली सुरू आहेत. दरम्यान कळवण खुर्द येथील शेतकरी बापू त्र्यंबक शिंदे यांच्याकडे शेतमजूर म्हणून कामाला होता. मालक बापू शिंदे व त्याचा मुलगा राहुल शिंदे यांनी मजूर विठोबा पवार याला मारहाण केली व अपहरण केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. सविस्तर बातमी थोड्याच वेळात.
आमना आता तिथे म्हणून आम्ही पुन्हा सामने खांड करतो मग आम्ही.